विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
महायुतीतील जागा वाटप जवळपास ठरलं. महायुतीमध्ये ऐंशी टक्के जागा फायनल. निवडून आलेल्या जागा कायम राहणार. काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आल्याची माहिती मिळते. लोकसभेत जागा वाटपावरून उशीर झाल्यामुळे महायुतीला चांगलाच फटका बसला होता. त्यामुळे विधानसभेला खबरदारी म्हणून महायुतीचे उमेदवार ठरणार असल्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीमध्ये ऐंशी टक्के जागा वाटप निश्चित झालेलं आहे. महायुतीत भाजप सर्वाधिक जागा लढवणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. दोन हजार एकोणीस प्रमाणेच जवळपास सुमारे दीडशे जागा लढवण्याचा आग्रह भाजपचा आहे. घटक पक्ष मिळून एकशे साठ जागांवर लढण्याची तयारी भाजपची असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऐंशी टक्के जागांवर एकमत झाल्यामुळे उर्वरित जागांवर महायुतीच्या घटक पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यावर तोडगा काढण्यासाठी महायुतीतील नेते प्रयत्नशील आहेत. पुढील आठवड्यात गृहमंत्री अमित शाह maharashtra च्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यादरम्यान महायुतीतील जागा वाटपावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार जाहीर करायला महायुती बरीच रेंगाळली होती. त्याचा फटकाही महायुतीला बसला होता. आता दहा ते वीस नोव्हेंबर दरम्यान विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर खबरदारीची भूमिका घेत महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा लवकर सोडवून उमेदवार जाहीर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अमर काणे, zee चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.